दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
वृद्ध कलावंतांच्या मानधनासाठी निवड होऊन 6 महिने उलटून देखील मानधन सुरू न झाल्याने धुळ्यात वारकऱ्यांच्या वतीने शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे वृद्ध कलावंतांच्या मानधनाची घोषणा मुख्यमंत्री यांनी 6 महिन्यांपूर्वी धुळ्यात शासन आपल्या दारी कार्यक्रमांतर्गत केली होती. त्यानंतर दिनांक 12 फेब्रुवारी रोजी वृद्ध कलावंतांनी धुळे जिल्हा परिषदवर मोर्चा काढला. यावेळी वारकऱ्यांच्या वतीने टाळ मृदुंगांचा गजर करीत जिल्हा परिषदेवर प्रतिकात्मक दिंडी काढण्यात आली. धुळे जिल्ह्यातील 400 वृद्ध वारकरी कलावंतांना मानधन सुरू करण्यात येत आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत केले होते. मात्र अद्यापपर्यंत प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून यांनी निवड झालेल्या कलावंतांना मानधनापासून वंचित ठेवण्यात आल्याचा आरोप करीत वारकऱ्यांच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. सर्व वृद्ध कलावंतांनी आणि वारकऱ्यांनी शेकडोंच्या संख्येने धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या दालनाबाहेर बसून आंदोलन केले. जोपर्यंत आमच्या सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचे हे आंदोलन सुरूच राहील, अशी भूमिका यावेळी वारकऱ्यांनी स्पष्ट केली.
रामकृष्ण हरी. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने आज धुळे जिल्ह्यातील कलावंत वारकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी आम्ही आयोजित केलं होतं आणि आता मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद धुळे यांना निवेदन देण्यासाठी जात आहोत. गेल्या 6 महिन्यापूर्वी जिल्ह्यातल्या 400 कलावंतांची या जिल्हा परिषदच्या समाज कल्याण विभागामार्फत निवड झाली होती आणि 10 जुलै 2023 रोजी आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये धुळे या ठिकाणी लोककल्याण कार्यक्रम जो आहे शासन आपल्या दारी, त्या कार्यक्रमांतर्गत काही कलावंतांना प्रमाणपत्र देऊन ही 400 लोकांची नियुक्ती जी आहे ती निवड जी आहे ती शासन आपल्या दारी कार्यक्रमात लाभार्थी म्हणून जाहीर करण्यात आली होती. याबाबत पालकमंत्री असतील किंवा इतर मंत्री असतील त्यांनी कौतुक देखील केलं, प्रशासनाचं बी समितीचं बी, परंतु निवडून आज 6 महिने झाले तरी देखील आम्हा वारकरी कलावंतांना अजूनही ते मानधन मिळत नाही किंवा मानधन सुरू होत नाही. त्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आहे. त्याचबरोबर कलावंतांचं मानधन 5,000 रुपये झालं पाहिजे आणि दरवर्षी एका जिल्ह्यातून 300 कलावंतांची तरी निवड झाली पाहिजे, अशा विविध मागण्यांसाठी आपण या ठिकाणी हे धरणे आंदोलन केले. आपण आता या ठिकाणून पायी दिंडी जाईल, जिल्हा परिषदच्या शिवर्ण आपण या ठिकाणी निवेदन देणार आहोत.
यावेळी शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेचे पदाधिकारी देखील या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे धुळ्यात 6 महिन्यांपूर्वी मुख्यमंत्र्यांनी शासन आपल्या दारी कार्यक्रमात मानधनासाठी निवड झालेल्या कलावंतांना पात्र लाभार्थी निवडपत्र देण्यात आल्यानंतर देखील मानधन न मिळाल्याने हे वारकरी आक्रमक झाले होते. यावेळी आपल्या मागण्यांबाबत निवेदन देण्यासाठी वारकरी कलावंतांच्या वतीने प्रतिकात्मक दिंडी देखील काढण्यात आली. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.